NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयामध्ये एन आर आय पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर चव्वेचाळीस सीवूड येथे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल ही शाळा आहे. त्या शाळेमध्ये सकाळी साडेसहा ते सात वाजेदरम्यान मुलगा नील निलेश किनीकर वय चौदा, नववीत त्याच शाळेमध्ये शिकत होता. सकाळी साडेसहा ते सात वाजेदरम्यान तो शाळेच्या पाचव्या मजल्यावर शाळेचं एक छोटंसं कॅन्टीन आहे त्या परिसरामध्ये गेला आणि तेथील जे ग्रिल लावलेले होते त्या ग्रिलवर चढून त्यांनी पाचव्या मजल्यावरून खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्या संदर्भात आपण N R I police station येथे ए डी आर दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे.
काही माहिती समोर आली म्हणजे कामुळे काही प्रॉब्लेम?
अजून तरी आपल्यासमोर काही माहिती आलेली नाही, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
शाळेच्या आजूबाजूचे लोक म्हणजे पालक असतील ते सुद्धा घाबरलेले आहेत, त्यांना काय आव्हान करशील?
याच्यामध्ये असंच आहे की आपण आपल्या मुलांशी बोलणं गरजेचं आहे, मुलांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. मुलं दररोज काय करतात, मोबाईलचा वापर कशा पद्धतीने करतात, कुठल्या सिरीज बघतात किंवा इतर मुलांशी काय गप्पा मारतात याच्याकडे थोडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
ओके.